राज्यातील जमीन महसूल प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी राज्य सरकारने आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. अकृषिक परवानगीची अट रद्द केल्यानंतर आता त्यापुढील सनद घेण्याची अटही रद्द करण्यात आली आहे. यासंदर्भातील महाराष्ट्र जमीन महसूल संहिता विधेयक 2025 महसूलमंत्री chandrashekhar bawankule यांनी बुधवारी विधानसभेत मांडले. महसूलमंत्री बावनकुळे यांनी या विधेयकाची पार्श्वभूमी मांडताना स्पष्ट केले की, 1966च्या जमीन महसूल संहितेमध्ये 2014 ते 2018 दरम्यान सुधारणा करून रहिवाशी आणि वाणिज्यिक वापरासाठी NA म्हणजेच अकृषिक परवानगीची अट यापूर्वी शिथिल करण्यात आली होती. मात्र त्यानंतरही सनद घ्यावी लागत असल्याने प्रक्रियेत क्लिष्टता होती. आता ही अट पूर्णपणे काढून टाकण्यात आली असून त्याऐवजी नाममात्र प्रीमियम आकारला जाणार आहे. या बदलामुळे करात किंवा शुल्कात कोणतीही कपात होणार नाही. तर असे असतील नवीन प्रीमियमचे दर. रेडी रेकनरनुसार. जमिनीच्या वापरासाठी आता सनदची गरज नसून बाजारमूल्याच्या आधारावर प्रीमियम भरून वापर नियमित करता येईल. 1000 चौरस मीटरपर्यंत बाजारमूल्य 0.1%, 1001 ते 4000 चौरस मीटरपर्यंत बाजारमूल्य 0.25%, 4001 चौरस मीटर व त्यापुढील भूखंडासाठी बाजारमूल्य 0.5%.